तर साधारण पाऊण तास होऊन गेलेला आहे. आंदोलकांवर लाठीचार्ज पोलिसांनी केला. आधी समजूत काढली या सगळ्या तरुणांची, आंदोलकांची, मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. महामार्गावर रास्ता रोको केला, त्यामुळे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता होती, त्यामुळेच पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि हा संपूर्ण जमाव इथून पांगवलाय. तर दुसरीकडे आता लाठीचार्ज नंतर संपूर्ण कोटला गावात पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. तणावपूर्ण शांतता आता आहे. तरुण इथे आता दिसत नाहीयेत. तर पोलीस स्टेशन पुढे जो बोर्ड लावला होता तो बोर्ड पोलिसांनी काढला नाही, मात्र दुस-, हिंदू संघटनेचा बोर्ड काढला आणि त्यानंतर हा तणाव आणखी वाढत गेला. सध्या आमदार संग्राम जगताप हे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन ते करतायत. प्रत्येकाला वेगळा न्याय का असा सवाल संग्राम जगताप यांनी उपस्थित केलाय. कोटला गावात आता सध्या तणावपूर्ण शांतता आहे. काही वेळापूर्वी या तरुणांची समजूत पोलिसांनी काढली, मात्र तरुण ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जमाव मात्र तिथनं बाजूला करणं अत्यावश्यक होतं, कारण हा महामार्ग आहे, त्यामुळेच पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि हा जमाव पांगवला आहे. अम-, अहिल्यानगरच्या कोटला गावातली ही दृश्य, मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची विटंबना केल्याचा आरोप करत या तरुणांनी, गावातले हे सगळे मुस्लिम तरुण आहेत, त्यांनी इथे रास्ता रोकोचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. पोलिसांनी लाठीचार्ज सुरू करताच संपूर्ण जमाव पांगला. शेकडो संख्येने हे तरुण इथे जमले होते. तर काही वेळापूर्वी रास्ता रोकोसाठी अशी प्रचंड गर्दी कोटला गावात जमली होती आणि त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करताच ही गर्दी पांगली आहे. तणावपूर्ण शांतता आता आहे. प्रचंड गर्दी अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर जमली होती, त्यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा व्हायला लागली होती. अखेर पोलिसांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ही प्रचंड गर्दी इथे जमलेली असताना वाहतूक कोंडी वाढत गेली, म्हणून अखेर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. बघा नेमकं काय घडलं होतं. मुस्लिम धर्मगुरूंचं नाव रस्त्यावर लिहित विटंबना केल्याचा आरोप या मुस्लिम तरुणांनी केलाय. काही समाजकंटकांकडून विटंबना केल्यानं तणाव निर्माण झाला. भावना दुखावल्यानं मुस्लिम समाज आक्रमक झाला. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर मग या सगळ्या तरुणांनी रास्ता रोको केला. आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. एकीकडे दृश्य आहेत लाठीचार्जची, तर दुसरीकडे त्यापूर्वी रास्ता रोको केला होता त्याचे दृश्य. रास्ता रोकोवेळी प्रचंड गर्दी मुस्लिम समाजाची इथे जमली होती. तर या गर्दीमुळे महामार्गावर वाहतूक कोंडी वाढत चालली होती.
अखेर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि ही गर्दी पांगवावी लागली. सध्या पोलीस बंदोबस्त कोटला गावात वाढवलेला आहे. तणावपूर्ण शांतता या संपूर्ण परिसरामध्ये सध्या आहे. एकीकडे मुस्लिम धर्मगुरूंचं धर्मगुरूंच्या नावाची विटंबना केल्याचं म्हणत हे सगळे मुस्लिम तरुण समाज रस्त्यावर उतरला, रास्ता रोको केला असं सांगतायत, तर दुसरीकडे आमदार संग्राम जगताप यांच्याशी आपण बोललो, त्यांनी मात्र थोडी वेगळी माहिती दिलेली आहे. सध्या संग्राम जगताप हे पोलीस स्टेशनमध्येच आहे, ठिय्या आंदोलन त्यांनी केलंय. तर इकडे कोटला गावामध्ये आता सध्या तणावपूर्ण शांतता आहे, सगळा जमाव पांगलेला आहे. ही तीन दृश्य रास्ता रोको केला त्यावेळची दृश्य, त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यानंतर लाठीचार्ज पोलिसांनी केला आणि मग संपूर्ण परिसर रिकामा झालेला आहे. तणावपूर्ण शांतता सध्या कोटला गावात आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.